गहू केलाय, याची जात कुठली आहे?
तर याला आपण सोनामोती म्हणतो
सोनामोती. ओके.
किंवा याला पितांबरी पण म्हटलं जातं.
पिता हा.
फार जुन्या काळामध्ये याचं उत्पादन पण घेतलं जायचं.
बर.
आणि याचं वैशिष्ट्य जर सांगायचं जर म्हटलं तर आपल्या जे गहू आहेत तर त्याच्यापेक्षा याच्यामध्ये जे काही नैसर्गिक कंटेंट म्हणू आपण किंवा जे जीवनसत्व म्हणू हे खूप प्रमाणात आहे, फायबर्स खूप प्रमाणात आहे.
हां हां. सर, हे हायब्रिड आहे की ओरिजिनल बियाणं आहे?
हे ओरिजिनल बियाणं आहे.
शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे जे बियाणं आहे याचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हे आपलं जुनं बियाणं आहे. हे हायब्रिड बियाणं किंवा बिटू बियाणं किंवा ज्याचे DNA change केलेले आहेत हे बियाणं नाही आहे. त्यामुळं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे बियाणं आपलं पुरातन काळातील आहे आणि त्याचे वैशिष्ट्य सर तुम्हाला सांगतील, ते तुम्ही ऐका.
असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय का हा एक ज्याला आपण हे अन्न म्हणून नाही तर हे एक औषध म्हणून आहे.
बर.
म्हणजे जे शुगरचे वगैरे जर लोक आहेत ना तर त्यांच्यासाठी, बीपीसाठी हा इतका गुणकारी आहे.
हां
आता तुम्ही जर यूट्यूबवरती जर सर्च केलं ना तर पितांबरी गहू किंवा सोनामोती गहू तर तुम्हाला त्याचे वैशिष्ट्य वगैरे सगळे काही भेटतील.
हां. सोनामोती गहू. ओके.
खूप काही छान असे हे आहेत. आणि म्हणूनच मग मी याचं ठरवलं की आपण शेतकरी लोक आहेत, आपण इतर बियाणापेक्षा याचं जर उत्पादन घेतलं तर अनेक लोकांना याचा फायदा पण होईल.
हां. फायदा होईल, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत मी गेल्या कित्येक वर्षापासनं सगळ्या काही गोष्टी ऑर्गॅनिक करतोय. जसं काही शक्य होईल तसं मी ऑर्गॅनिकच मध्येच केलं.
केलेलं आहे.
पण त्याच्यामुळं काय होतं की याची जी चव आहे, टेस्ट आहे, तर ही खूप एक वेगळी आहे.
वेगळे येते.
याच्यापूर्वी मी एक खपली गहू केला होता, तो सुद्धा खूप टेस्टी लागायचा.
हां.
म्हणजे हे त्याचे रिझल्ट आहेत.
ओके.
आणि त्याच्यामुळं मग हा सोनामोती ह्यावेळेस मी नवीन ट्रायलला हा केला.
बर बर.
याला बियाणं उपलब्ध करताना पण मला भरपूर ठिकाणी फिरावं लागलं, हां, परंतु ते उपलब्ध केलं.
हा केला. दमछाक झाली. बरोबर. बरोबर.
माझी इच्छा होती एक चांगल्या पद्धतीनं हे करायचं म्हणून.
ओके.
आता निश्चितच याचा पुढं जास्तीत जास्त प्रचार, जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा या दृष्टीनं आपण याचं बियाणं वगैरे उपलब्ध करून देणार आहोत.
वाव करणार.